अरे बाबा, मला चहा प्यायचा. चहा प्यायचा म्हटल्यानंतर मग मला साखर आणावं लागते, कारण साखर नाही बाबा रूमवर, तर मी जातो साखर आणायला. काय हे, चला मग आपण आपली बुलेट काढू. ए बुलेट म्हणतात, आमची सायकल नाही आहे बाबा, बुलेट आहे. चल मग मी काढली बुलेट आणि बसलो. चल निघलो आता मी कशाला, सायकलवर चाललो मी साखर आणायला. सायकलवर चाललो सायकल आणायला असं म्हणूच नाही शकत मी, कारण मी सायकल आणायला चाललोच नाही, मी चाललो साखर आणायला. सो जोक्स अपार्ट, तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. मी साखर आणे बंद, मी सायकल आता हात सोडून देतो रे बाबा. मला हात सोडायची होती पण मी पडत होतो, त्याच्यामुळे मी पकडलं. सो त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, मी पडत नाही खाली. तर मग मी पहिले साखर आणायला चाललो होतो, पण दुकानच उघडं नव्हतं. तर मग मी गेलो पहिले आपल्या रविभाऊकडे. रविभाऊ बिसाडे यांच्या दुकानात मी आगमन करतो. पहिले आपली जे बुलेट आहे ती पार्क करतो. काय बुलेट पार्क केली, पार्क करत आहो, सॉरी. चला मग रविभाऊ बिसाडे यांचे दर्शन घेऊ आपण. मोठे माणसात हे आपल्याला जगवतात. रविभाऊ बिसाडे काय म्हणता हो? काही नाही म्हणतात, चांगला म्हणतात त्याला. मग तेवढ्यात मी आत गेलो. हे दोन नमुने असेलच असतात, बसेलच असतात. हे नमुने पहा, एक झोपेल असते, एक टेन्शनमध्ये झोपेला आणि एक म्हणते असं तसं. मग तेवढ्यात आकाश भाऊ म्हणतात दूध पाय. मी म्हटलं आकाश भाऊ दूध कोणतं आहे? म्हणते म्हैशीचं आहे. टाकून दे ना, म्हैशीचं आहे असे म्हणतात आकाश भाऊ. नाही का आकाश भाऊ? हो म्हणा ना. त्यांचा आवाज कट केला मी. मग काय साखर घेतला रे बा मी, साखर घेतलं ना त्या दुकानातून, ते दुकान ते चालू होतं ना. मग घ्या म्हटलं तिथूनच. ते म्हणत होते मी अर्धा किलो देतो, पण मला अर्धा किलो हवं नव्हतं, पण तरी पण घेतला. आता पैसे नव्हते तरी पण आता इकून तिकून आयडिया लावून चला म्हटलं, आणलं बाप्पा. मग काय गेलो रूमवर, चहा बनवायचा आता. चहा बनवला रे भावा, चहा मस्त झाला. पण खरं सांगू तुले, म्हणजे चहा मस्त झाला म्हणजे साखर जास्त झाली त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये की नाही साखर जास्त झाली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चहापत्ती जास्त झाली यार, चहापत्ती जास्त झाली, पण चांगली लागली. मस्त अद्रक गिद्रक टाकून एकदम ओकेमध्ये बनवता. चहा घे बनवला, मग पिला गेला, पिला भावा. चहा मस्त लागला, त्यांना पण मस्त लागला माझ्या रूममेटना. रूममेट जरासे अगोवात पण चांगले आहेत, काय म्हणू नाही शकत मी त्यांना, मारते ना दोघं मिळून मला. हे पा, ह्या रावल्याचा पाय मोडला खेळू खेळू स्टेडियमवर जाऊ जाऊ. अरे अटकू लागला, अरे चालणार आहे वरी होय ना, तोंड दाखवून द्यायचं घ्या तोंड पा. अरे तोंड नाही दिशी, अरे काय विषय नाही, तोंड दिशी नाही ते काय झालं. हा विवेक पाहून जा तुम्ही, विवेक हो दोन बोटत दाखव, बरोबर आहे.
त्यानं गादी बाप्पा साफ केली एकदम ओकेमध्ये. हा पहिला रूममेट होता, तो दुसरा आहे, हा पहिला, हा तिसरा आहे. हा गडी त्याचा मित्र आहे, तो मग एक चौथा आहे. मग मी गेलो बाबा झेरॉक्स सेंटरवर, कारण मला रेझ्युमे काढायचा होता. आज आपल्या कॉलेजमध्ये कॅम्पस आहे, तर मग रेझ्युमे काढायच लागते, रेझ्युमे लागते. तर मग रेझ्युमे गिझ्युमे काढला. मग मेकॅनिकलचे डॉन आपले अजय खरात आणि इजाज भाई, त्यानंतर संकेत, त्यानंतर प्रेम, त्यानंतर अभिषेक पाच. आणि तेवढ्यात महेश आला, पण महेशानं काही काढलाच नाही. मग तेवढ्यात मी इजाजचा काढला बाप्पा. तो म्हणे मा एकट्याचा काढ. मी म्हटलं ठीक आहे दादा काढतो, तुझ्यासाठी काही विषय आहे का? मग इजाजचा काढला. तेवढ्यात अभ्या होता तिथं, अभ्याचा निघाला. अरे आपल्या इथं आलते कॅम्पससाठी कोण ती टॉपर होते बरं का. कोणत्या कॉलेजच्या ते हे होते, कोणते होते रे कॉलेज, कॉलेजचं नाव काय, कॉलेजचं नाव काय तुमच्या? हा ओम्या होता, ओम्या आलता रे बा. या कॉलेजचं नाव हिंगोली GPW आहे, पॉलिटेक्निक कॉलेज हिंगोली. ते आपल्या कॉलेज, आपल्या क्लासचे आहेत. हे बघा, हे होते आपले हिंगोलीचे. हा बघा, हा म्हणते नावच काफी आहे म्हणते बाबा, जास्त बोलूच नको, जो बोलेंगा वो ठोकेंगा क्या. हे टॉपर होते दादा, यांना भेटले होते 92%. मेकॅनिकल ब्रांच यांची, यांना फिफ्थ सेममध्ये 92% आहेत. त्यांचं नाव मला आठवत नाही आहे, पण मी तुम्हाला कॅप्शनमध्ये टाकेन, आता मग ते लिहून ठेवणार. ठीक आहे दादा, त्यांना 92% होते. मी म्हटलं फोटो असू शकते, दाखव म्हटलं मला. तो दादा म्हणे ठीक आहे दाखवतो. त्या दादा दाखवलं बघा, त्याचं नाव काय वाचून घ्या दादा, मी एक वाचला नाही. 92% दादा, त्यांना नाव वाचून घ्या दादा. हे दादा म्हणत काय तुमचं, अरे मी घाबरलो म्हणतो. हा दादा म्हणे घाबरला होता तो दादा, पण काय म्हणू शकतो त्याले, नावच काफी म्हणते, नावच नावच काफी आपला, जास्त बोलू नका म्हणते, नावच काफी. कॅम्पससाठी आलेले होते ते हिंगोलीवरून. हे टॉपर हो दादा, CR तुमच्या कॉलेजचा माहीत आहे, सांगितलं मी. तो तेच म्हणते लाईक आणि सबस्क्राईब करून टाका म्हणते. <laughs> मग काय आम्ही गेलो बा कॅम्पससाठी, कॅम्पस होतं ना, तर कॅम्पससाठी निघलो आम्ही, बसलो तिथं, पेपर दिला पहिले, म्हणजे द्यायचा होता तो.
अरे त्या कॅम्पसमध्ये आपला काही नंबर लागला नाही रे भावांनो, काय त्याच्यामुळे आलो आपण ग्राउंडवर क्रिकेट खेळायसाठी, कारण थोडंसं रिलॅक्स माइंड करावं लागते, कारण एवढं मोठं टेन्शन त्याच्यामध्ये रिलॅक्स करावंच लागते. अमन आला आपल्या व्हिडिओमध्ये, लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आणि झोपा तुम्ही, झोपा.